नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल सुंदरे, आपलं Farmsons Agri Solution तर्फे आपले सरचे स्वागत आहे. आज आलेलो आहे मी नारायण भाऊ यांच्या शेतावरती. यांनी मिरचीच्या प्लॉटला आपलं फार्मसन कंपनीचं रिअल्टी गोल्ड हे प्रोडक्ट वापरल्यावर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण ऐकून घेऊ. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नारायण शेनपळू राऊत, राहणार बोरगाव बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव? काका, तुम्ही ना आता हे जे रिअल्टी गोल्ड हे मिरच्या प्लॉटला यूज केल्यावर तुम्हाला मिरची प्लॉटला काय रिझल्ट आला, काय समजा कंडिशन वाटली ते झाडाची?
आम्हाला म्हणजे पांढऱ्या झाडाच्या मुळ्या जे आहे त्याच्यात वाढ वाटली आणि नवीन शेंडा पण त्याच्यात पण चांगला प्रतिसाद मिळाला आणि फुटवे पण जास्तीत जास्त लागले.
हा हा, म्हणजे झाडाचा डेराही झाला.
झाडाचा डेराही पण झाला.
हा हा, तुम्हाला रिअल्टी गोल्डचे रिझल्ट कसे वाटले समजा?
रियालिटी गोल्डचे रिझल्ट आम्हाला खूप छान वाटले.
हा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता बा समजा या प्रोडक्ट बद्दल, वापरायचं का नाही?
शेतकऱ्यांनी तर 100% वापरावे प्रोडक्ट.
बरं, धन्यवाद काका.
धन्यवाद.